नमस्कार, मी निखिल पुलिंद गोरे, राहणार Kandivali, Mumbai. Mobile number nine eight double three five eight triple nine six आणि ही माझी प्रोफाईल. Thank you. ही मुलगी अगदी वेगळी आहे. अरे नाचणाऱ्यांची मुलगी आहे ना ती, तिला कुठं साधारण मार्ग मिळवून दिला जातोय? काय मिळणार त्या फुकटच्या स्वप्नांची आणि मूर्खपणाची चाहूल. अवंती, तू हट्टी असशील तर मी महाहट्टी आहे. हा गणोजी कधीच माघार घेत नाही. थांब, तुला आधी ताब्यात घेतो, मगच दाखवतो माझा इंगा. अवंती, तू जो प्रयत्न करत आहेस त्यात तुझं फक्त नुकसान आहे, एवढं लक्षात घे. <laughs>